ह्याला काय करावं, एक तर डुकरा मका ठेवण्या नाही आणि हे खाता औषधाचे पैसे द्याच कुठं, मला हेच कळेल नाही आता. लय डोक्याला ताण झाला बाबा ह्यो शेतीचा लगी. एक तर पाणी बी असं बादा बादा पडू राहिलंय, ते पावडर बी धुवून जातात काय पण सगळं मक्काचं. काय सीन झाला, काहीतरी देवा काहीतरी कृपा कर गरीबावर. पोरगे काहीतरी दहा पाच पन्नास लाख रुपये माझ्या खात्यात नाही का. अरे वैताग आला बाबा हे काम करून करून, हातपाय उलटी फिरले ना आमची आई. कर बाबा काहीतरी एवढा. हम्म. कर काहीतरी कृपा कर बाबा. हं, आता कोणचा फोन आलाय मधीच, देवाला काही मागण्याच्याच टायमातच.
हेलो.
हॅलो.
नमस्कार सर.
राम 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 राम.
आपको हिंदी समझ में आ रही है क्या?
हा येते ना मॅडम, येते, समजती समजती थोडीफार थोडीफार.
क्या आप Namdev_Misal बात कर रहे हैं?
हा मॅडम, मी Namdev_Misalच बोलतो ना.
ठीक है, आपकी ना लॉटरी लगी हुई है.
अयो, मपली लॉटरी लागली?
हो.
अरे काय बाबा, ते काय म्हण ग, ते तशीच गंमत झाली मग आपली, उपरवाला देता देता थप्पड फाडके. मी आताच विचार करतो तर मला एकदा एखादी मोठी लाट लॉटरी लागा म्हणून. हो, कुठं कस काय?
भगवान ने आपकी सुन ली, देखो आपकी लॉटरी लग गई.
अरे बापरे, लय भारी काम झालं बा मॅडम, तुम्ही मला लय एखाद्या देवासारख्याच पावल्या पा. अं, कुठं येऊ पैसे द्यायला मी मग?
पैसे घ्यायला आपल्या तुम्ही तुमच्या अकाउंट मधून म्हणजे आपको है ना, आपका अकाउंट नंबर और आधार कार्ड भेज दो.
हा. अकाउंट नंबर आणि आधार कार्ड धाडून देऊ का? एक काम करा ना मॅडम.
बैंक का बैंक का अकाउंट नंबर और आधार कार्ड चाहिए हमको.
बँकेचा नंबर आणि आधार कार्ड का? पण मग ते रिकामे लफड्यात पडूस तरी एक काम करा ना मॅडम, ते पैसे डायरेक्टच मला देऊन टाका ना, मी येतो.
हम्म.
तुम्ही सांगा कुठे यायचं.
डायरेक्ट नहीं मिलते हो आपको, इसी नंबर पे है ना अकाउंट नंबर, आपका आधार कार्ड वो भेज दो.
हा. हा.
आपको एक ओटीपी आएगा.
हा.
फिर आप ओटीपी मुझे बता देना कि कौन सा ओटीपी है वगैरह.
ते काय असतं ओटीपी म्हणजे?
आपको चार अंक वाला नंबर आएगा कोई भी, वो मुझे बता दो ना.
हा. हा. आणि तो कुठे येईन मला आता?
मोबाइल पे आएगा आपको, मैसेज आएगा आपको, चार अंक किंवा छह अंक का.
अं, मॅडम, ते मॅसेज ते कसं येतं मला ते समजत नाही मॅडम. एक काम करा ना, हे ओटीपी फीटीपी कशाला डोक्यात ताण देऊ राहिले, तुम्ही कुठे यायचं ते सांगा आणि मी थैली घेऊन येतो ना. कितीची लागली मला लॉटरी?
आपकी लगी है छह लाख की.
अरे बाप, सहा लाख रुपये!
हाँ.
ओ मॅडम, तुम्ही सांगा मला कुठे यायचं, मी तिथे येऊन थैली घेऊन येतो पा.
छह लाख की लॉटरी लगी हुई है हमारे कंपनी में. आपको आपका जो मोबाइल नंबर है ना उसको विनर किया है.
हा. हा.
इसीलिए बोल रहे हैं कि आपका एक ओ टी पी नंबर चाहिए हमें बस, और कुछ नहीं।
मॅडम, ओ मॅडम, एक काम करा ना.
हम्म.
ते ओटीपी गिटीपी राहू द्या, एक काम करा, तुम्ही राहता कुठं मला त्याचा पत्ता सांगा, मी डायरेक्ट तिथेच येतो पा गाडी घेऊन लगेच.
मैं दिल्ली से बात कर रही सर.
दिल्ली? अहो दिल्ली का लिहिलं आम्ही का मॅडम? अहो आता इथून जालन्याहून बसले डायरेक्ट दिल्लीत उतरतो पा मी ट्रेन. दिल्ली का लिहिलं आम्ही का? आणि लागून लागून किती भाडं लागा मला? पाचशे रुपये तर दिल्लीत येतो मी.
फिर भी ना हम ऐसे कैश नहीं दे सकते, आपका अकाउंट में ही डालना पड़ेगा. और जो तो आप हम आपको किसी भी अ, जितने जितने लोगों को हमने पैसे भेजे हैं ना, हम सबकी डिटेल्स दे सकते हैं.
हा. अहो मॅडम, एक काम करा, तुम्ही ते डिटेल फिटेल राहू द्या, तुम्ही एक काम करा. हो, तुम्ही मला डायरेक्ट पैसे देऊन टाका, तशी येड्याने करू नका.
हम्म.
मी तुम्हाला आहे ना, तुम्ही मला येरी लकी विनर चुनलं ना तर त्याच्यातले लाखभर रुपये तुम्हाला देतो मी.
नहीं, आपको हमने चुना है ना, इसलिए हमने आपको कॉल किया अभी.
तर मी काय म्हणतो मॅडम, तुम्ही तिथे कंपनीत कामाला आहे ना त्या, हा तर हा तर मग एक काम करा ना, त्याच्यातले लाखभर रुपये तुम्हाला देतो मी, ते सहा लाख घ्या, एक लाख तुम्हाला देतो आणि पाच लाख रुपये.
जी. नहीं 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 नहीं, आपके पैसे हम नहीं ले सकते, हमारी पेमेंट चालू रहती है, इसीलिए आपको लकी ड्रॉ में चुना हुआ है.
अहो मॅडम तुम
आपको सिर्फ एक ओ टी पी नंबर चाहिए हमें और कुछ नहीं.
अहो मॅडम, ऐका ना, ऐका ना मॅडम, मॅडम ऐका ना.
आपकी लाइफ सेट हो जाएंगी छह लाख में, आपको क्या चाहिए और? एक ही ओ टी पी नंबर चाहिए ना.
अहो मॅडम ऐका ना, तुम्ही तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला पगार चढू राहते, पण मग आता तुम्ही विचार करा, तुम्हाला काय पाच पंचवीस हजार रुपये पगार असेल, पण मी तुम्हाला एक लाख रुपये देतो आणि तुम्ही कॅश पैसे देऊन टाका आणि मला तशी येड्यावानी काय करता बरं तुम्ही?
नहीं नहीं, कैश नहीं मिल सकते.
हा.
कैश अलाउड नहीं हमारे यहाँ.
मग सहा लाख रुपये लागले का मला?
जी.
वा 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 वा. मी काय म्हणतो मॅडम,
सी बी सी में से बात कर रही मैं.
हा.
हमारी कंपनी में आपको आपका इस मोबाइल नंबर है ना, जो जो मोबाइल नंबर को विनर चुना हुआ है, इसीलिए हमने बोला कि आपकी कुछ ना कुछ भगवान आपको दे रहा है ना, हम कहाँ से दे रहे हैं.
हा. हा. हा नाही, भगवान चांगला हुशार राव, भगवान चांगला देऊ राहिला श्रीदेवीच्या हातानं जणू काही मला. अरे काय चिवते धंदे धरले का? म्हणजे आमचा पासवर्ड घ्यायचा, आधार कार्ड घ्यायचं, बँकेचा नंबर घ्यायचा, म्हणजे आमच्या खात्यामध्ये आहे ते आपले काही दहा पाच हजार रुपये पडेल असेल ते घ्या तुम्ही ओढून, आणि आम्ही बसतोय इकडे शेंदूर लावून. अरे असे धंदे आहे पायी पार वाट लागली लोकांची.
नहीं, आपको ये छह लाख रुपए कहाँ से दे रहे फिर हम?
हा. हे सहा लाख रुपये, एक काम कर बाई, तुपले सहा लाख तुलाच राहू दे, मला एक रुपया नको तुपला. आणि हे असे धंदे बंद कर. तुम्ही आमच्यासारख्या भोळ्या बाबड्या शेतकरी लोकांना फसवता ते मला माहिती आहे. कारण आहे ना, तुमच्यासारखे असे सहा सहा लाख रुपये जर कधी लोकांना वाटले असतील तुम्ही, तर आता लोक आहे ना आमच्यासारखे शेतकरी करणं किती करोडपती झाले असते. ते बंद करायचे आले तुम्ही, आणि असे फेकवाल हे धंदे बंद करा. आणि सांगणं शक्य तुला, मला काही फोन करू नको, मी तुझ्या पुढचा आहे. तुला जर काही पाच सहा लाख रुपये लागत असेल तर माझ्याकडे ये, मी तुला देऊन टाकतोय साहेबीन माग काही कोणसनी. अरे कुळ्या डोसक्याच्या हो, बस करा हे धंदे. कुणीकडे काय तर सहा लाखाची लॉटरी लागली तुम्हाला, कुठून चालली फोन करायला मला हे फोन.
अरे अरे वा, काय तो नि सहा लाखाची लॉटरी लागली. अशा कुठं लॉटरी लागत असते भाऊ बियाची येड्या हो. आणि असे काही धंदे होत नसते. आपले जे कष्टाचे हेच पुरत आहे आपल्याला. रिकामे असे पासवर्ड पुसवर्ड कोणाला देत जाऊ नका रे बाबा. हात जोडतो रे तुम्हाला माहिती ना. हे असेच पासवर्ड धंदे या लोकांचे. त्याच्यावर सांगतो, इथून पुढं कधी अशा कॉलच्या लफड्यात पडू नका. सांगणं तुम्हाला वाटल्यास आपल्या कष्टाचे पैसे जे येते ते खरं समजतं पाहिजे, पण ह्या कॉलच्या आणि मॅसेजच्या नादात पडू नका रे दादा हो. चला, राम राम, जय जवान जय किसान.